सगळ्यांना वाटतं की प्री प्रायमरीला शिकवणे म्हणजेच ABCD शिकवणे, पोयम शिकवणे, त्यांच्याकडनं कलर्स भरून घेणे, पण तसं नाही आहे. खरं म्हणलं तर प्री प्रायमरी स्कूल म्हणजे त्यांच्या आयुष्यातला एक सुंदर प्रवास. त्यांच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा ते त्यांच्या आईवडिलांपासून दूर राहतात आणि खरं तर इथे आल्यावरच ते उभं राहायला शिकतात. त्यांच्यातला कॉन्फिडन्स, त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स आणि सोशल स्किल्स या सगळ्या गोष्टी ते फक्त शाळेत शिकतात. इथे फक्त आम्ही शिकवतच नाही, तर त्यांच्या उत्तम नागरिक बनण्याची जी सुरुवात आहे ती होते. इंग्लिशमधल्या अल्फाबेट्समधला पहिला ए लिहिणं म्हणजे नुसतं रायटिंग करणं नाही आहे, तर त्यांचं फ्युचर हे लिहायला सुरुवात करणं आहे आणि या छोट्या बोटांनी त्यांचं मोठं आयुष्य लिहिलं जात आहे. Every colour they choose, their imagination, their world and their expressions. आईबाबांपासून थोडं लांब, पण मायेपासून बिलकुल नाही. शेअरिंग, टीमवर्क आणि त्यासोबत अजून काही, या सगळ्या गोष्टी त्यांना बुक्समधून तर मिळतात, पण ज्यावेळेस त्यांना एक्सपिरियन्स होतो या सगळ्या गोष्टीचा, त्यावेळेस त्यांना व्हॅल्यूज कळायला मदत होतात. In Midas School, we don't only teach ABCD or just writing. We also teach how to live life, how to spread love and how to grow. Thank you.